Ambarnath मधील मलंगवाडीमध्ये एक दरड कोसळून एकाचा मृत्यू झाला. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. रात्री मलंगगड परिसरामध्ये पावसाने चांगलाच जोर धरला होता, त्यामुळे मलंगगडाच्या पायथ्याशी असलेल्या एका घरावर मलंगगडच्या डोंगरावरून दगड कोसळलाय आणि ही दरड थेट घरावर पडल्याने घरातील दाम्पत्य गंभीर जखमी झालंय. त्यांना तातडीने रुग्णालयामध्ये दाखल केलं गेलं, मात्र त्यातील पतीचा जागीच मृत्यू झाला होता.
सालों से कभी इतना बड़ा पत्थर नहीं गिरा है। पहले भी गिरता था छोटे मोटे, ये तो बहुत बड़ी खतरा हो गई, जान भी जाना पड़ा। लेकिन आप आगे चल के जरा कुछ ना कुछ आप बड़े लोग हैं, कुछ सुविधा करो पहाड़ के ऊपर। आज मेरा बच्चा गया है, जाने दो, उसकी मर्जी है, लेकिन दूसरों के घर का तो भला हो जावे भाई। आप लोग बड़े बड़े हैं, आप लोग कुछ तो इसका इंतजाम करो, हम लोग यहाँ से चले जाएंगे।
या मलंगगड ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. लहान मुलं एक परिवार या ठिकाणी त्या दरडच्या कचाट्यामध्ये सापडलंय आणि त्या लहान बाळाचा जीव वाचवतानाच त्यांच्या वडिलाचा मृत्यू झालेला आहे, त्याची आई सुद्धा जखमी झालेली आहे. या ठिकाणी मला असं वाटतं की इर्शादवाडीसारखा प्रकार या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतो, कारण की ही घटना थोडक्यात झालेली आहे, पण इथली जी परिस्थिती पाहता, या दऱ्याखोऱ्यातली परिस्थिती पाहता इथे अशी घटना होऊ शकते. मला वाटतं पुनर्वसनची या इथल्या विभागातल्या जेवढे घरं आहेत त्यांची पुनर्वसन झालं पाहिजे.
Zee 24 taas.